नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? तर आज मी तुम्हाला पुदिन्याचा प्रीमिक्स बनवून दाखवणार आहे. हा प्रीमिक्स तुम्ही वर्षभर टिकवून ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला माहितीच असेल पुदिन्याचे फायदे किती आहेत. हे वर्षभर ठेवलं की तुम्ही कोणत्याही पदार्थामध्ये पुदिन्याचा वापर करू शकता, सरबत बनवू शकता किंवा पुदिन्याची चटणीसुद्धा बनवू शकता. रेसिपी पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल. लहान लहान टिप्स कळाल्या की तुमची पुदिन्याची रेसिपी चुकणार नाही, म्हणजे ह्या प्रीमिक्सची रेसिपी चुकणार नाही. आणि रेसिपी पाहिल्यास तुम्ही पहिल्या वेळ माझ्या चॅनलवर असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब केल्यावर माझा आत्मविश्वास वाढेल आणि मी आणखीनच चांगल्या चांगल्या रेसिपी तुमच्यासाठी बनवून दाखवेन. तर मी इथे पुदिना भरपूर प्रमाणामध्ये घेतलेला आहे, जवळपास ह्या तीन जुडी पुदिना आहे. आणि शक्य असेल तर तुम्हाला पुदिन्याची पानं ही मोठ्या मोठ्या साईजचीच घ्यायची आहे. मी मीडियम साईजमध्ये पण घेतलेली आहे, कारण की पुदिना मार्केटमध्ये जास्त नव्हता मी जिथे गेलो होतो तिथे, म्हणून मी इथे जास्तही मोठ्या साईजचं मला भेटलं नाही, मीडियम साईजमध्ये हे पानं भेटलेले आहेत. एकतर काय होतं, वेळही वाचतो आणि पुदिना फटाफट साफसुद्धा होतो. तर आता आपल्याला ह्याला जवळपास तीन ते चार वेळा एकदम स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. जे काही ह्याच्यावर धूळ माती लागलेली असेल ती निघून जायला पाहिजे आणि एकदम स्वच्छ व्हायला पाहिजे पुदिना हा. चला तर ह्याला मी तीन ते चार वेळा चांगल्या प्रकारे धुवून घेतो. तर मंडळी, ह्या पुदिन्याला मी चांगल्या प्रकारे धुवून घेतलेला आहे आणि अशी कढईमध्ये चाळणी ठेवलेली आहे. पाणी पूर्ण ह्याच्यामध्ये नितळून जाईल, असं चांगल्या प्रकारे पाणी निघून जायला पाहिजे ह्या पुदिन्यामधलं. तर इथे मी असं कॉटनचं कापड पसरवून घेतलेलं आहे किंवा कोणतंही पॉलिस्टर कापड घेतलं तरी चालेल, पण शक्य असेल तर कॉटनचंच कापड वापरा. आणि असं कॉटनचं कापड पसरून झालं की याच्यावर असं पुदिना पसरून टाकायचं आहे. म्हणून अगोदर आपल्याला हे चाळणीमध्ये ठेवायचं आहे, त्याच्यामधले पूर्ण पाणी नितळून गेलं की असं पुदिना कापडावर पसरून घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आता कडक उन्हाळा आहे तर तुम्हाला उन्हामध्ये सुकवायची काहीच गरज नाही. आणि तुम्हाला उन्हामध्ये सुकवायचंच असेल तर तुम्ही अर्धा ते पाऊण तास या पुदिनाला उन्हामध्ये सुकवू शकता. पण कसं सुकवायचं ते लक्षात घ्या. असं कापड ठेवा, त्याच्यावर आणखीन एक कापड कव्हर करून ठेवा. त्याने काय होणार, जास्त कडक ऊन लागणार नाही आणि ह्याचा रंगसुद्धा उडणार नाही. म्हणून मी उन्हामध्ये सुकवणार नाही, मी पंख्याखाली घरामध्येच दीड ते दोन दिवस ह्याला चांगला कुरकुरीतपणा येईपर्यंत ह्याला सुकवून ठेवणार आहे. कोणत्याही मोठ्या परातीमध्ये ठेवा किंवा सुपामध्ये ठेवा, असं चांगलं पसरवून ठेवा. आपल्या छपरावर किंवा बाल्कनीमध्ये ठेवायची गरज लागणारच नाही. पंख्याखाली असं मोकळ्या हवेत सोडून टाकायचं आहे. चला तर मंडळी, जवळपास मी दीड ते दोन दिवस पंख्याखाली असंच ह्याला सुकवून घेतो. मग पुढची प्रक्रिया मी दोन दिवसानंतर तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, जवळपास मी दीड दिवस या पुदिन्याला मी मोकळ्या हवेमध्ये सुकवून घेतलेला आहे, म्हणजे पंख्याखाली ह्याला सुकवून घेतलेला आहे. ह्याला उन्हामध्ये सुकायला मी टाकलंच नाही. उन्हामध्ये सुकायला टाकलं असतं तर काय झालं असतं माहिती आहे काय, ह्याचा रंग एकदम काळा पडला असता आणि ह्याचा फ्लेवरही तसा आला नसता जसं की आपण एकदम ताजे ताजे पुदिना आणतो ना तसा फ्लेवर येतो ना, तसा येणारच नाही. आत्ताही याचा फ्लेवर एकदम जबरदस्त येत आहे, जसा की ताज्या पुदिन्याचा येतो. सुकल्यानंतरही मस्त येत आहे पुदिन्याचा फ्लेवर.
शक्य असेल तर पंख्याखालीच दीड ते दोन दिवस तुम्ही ह्याला सुकायला टाका, मगच तुमची रेसिपी एकदम परफेक्ट होणार. आता मी ह्याला एकदा मोजून बघतो किती झालेले आहेत. हा एक कप आहे, असं दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे आपल्याला अंदाजा येणार आणि त्यानुसारच आपल्याला पुढील सामग्रीही लागणार. असं दाबून दाबून भरलं की परफेक्ट एकदम माफी निघतं. हे झालं एक कप. पुन्हा ह्याच्यामध्ये टाकतो पुदिना. हे झालं दोन कप. जवळपास मंडळी तीन कप इतकं मी पुदिना वापरलेला आहे. पाहू शकता तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार पुदिना वापरत असाल तर ह्याच्या पुढे जी पण सामग्री लागेल त्यानुसारच आपल्याला वापरायचं आहे. तर ही जवळपास तीन कप इतके पुदिना झालेले आहेत. तर आता काय करायचं, आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे गॅसवर मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, तुम्ही कढाई घेतली तरी चालेल. गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि हा पुदिना ह्या पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही विचार करत असाल पुदिना सुकल्यानंतर ही का भाजायचं, कारण की सुकल्यावरही पुदिन्यामध्ये मॉइश्चर जास्त प्रमाणात राहतं, म्हणून पुदिन्याला कधीही एक ते दोन मिनिटांनंतर भाजून घ्या असं सुकवल्यानंतर. आणि मंडळी तुम्ही नोटीस केला असाल ह्याचा किती खुळखुळ आवाज येतो. फक्त मी पंख्याखाली सुकवलंय बरं का, पुन्हा एकदा सांगतो, ह्याला पंख्याखाली सुकवायचं आहे. शक्य असेल तर उन्हामध्ये सुकवू नका, उन्हामध्ये सुकवल्यावर ह्याचा रंग एकदम काळा होणार. पुदिन्याचे इतके फायदे आहेत पोटासाठी, त्वचेसाठी आणि तोंडासाठीही. कांदा खाल्ल्याने तोंडातून लगेच दुर्गंधी येऊ लागते. अशा परिस्थितीत पुदिन्याची पाने खावी, अशी सुकलेली पाने खाल्ले तरी चालतील. उन्हाळ्यामध्ये त्वचा कोरडी पडते, अशा वेळेस काय करायचं, चेहरा जिवंत राहावा आणि त्वचा तजेलदार राहावी यासाठी चेहऱ्याला थंड ठेवणे खूप गरजेचे आहे. यासाठी पुदिन्या पुदिन्याची पाने बारीक करून, ते म्हणजे असं सुकवून नाही, जसं आपण मार्केटमधून आणलं ना त्याला धुवून त्याचे पानं बारीक करून चेहऱ्यावर लावलं की त्याच्याने सुद्धा थंडावा भेटतो. आणि गॅस, ॲसिडिटी, पुन्हा अपचन, उलटी येणे हा सर्व त्रासही थांबतो. वजन कमी करण्यास भरपूरच फायदेशीर ठरते. म्हणून ही जी रेसिपी मी दाखवत आहे तुम्हाला भरपूरच उपयोगात आहे, शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर मंडळी जवळपास मी दोन मिनटं ह्या पुदिन्यांना चांगल्या प्रकारे भाजून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण मॉइश्चर परफेक्ट निघाला असेल. तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो. हे पहा, मॅश केल्यावर बघा सहज याची पावडर बनत आहे. तुम्ही हाच पुदिना न पावडर बनवता डब्यामध्ये ठेवा, मग कोणत्याही रेसिपीवरती तुम्ही जशी कोथिंबीर टाकताना तशी अशी मॅश करून टाकली ना त्याचा फ्लेवर अप्रतिम येणार. मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. आणि जसा पुदिना ताजा असतो तसा सुकल्यानंतरही तसाच वास येणार, म्हणजे फ्लेवर एकदम स्ट्रॉंग येणार, एवढं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आता ह्या पुदिन्याला एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे ह्याला थंड करून घेऊ. आता सेम पॅनमध्ये मी इथे सहा चमचे जिरे घेतलेले आहेत, म्हणजे तीन कपसाठी सहा चमचे जिरे घ्यायचे आहेत.
म्हणजेच तुम्ही एक कप पुदिना वापरत असाल तर दोन चमचे जिरे घ्या आणि दोन कप वापरत असाल तर चार चमचे जिरे घेऊ शकता. आता ह्यासोबतच आपल्याला तीन चमचे काळी मिरी घ्यायचे आहेत. आता ह्यांना एक ते दोन मिनिटापर्यंत ह्यांचासुद्धा थोडासा मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला जास्त फास्ट करायचा नाही, एकदम मंद आचेवरच ह्याला भाजून घ्यायचा आहे. जो काही ह्यांच्यामध्ये मॉइश्चर आहे तो निघून जायला पाहिजे. आता तुम्ही विचार करत असाल सगळं एकसाथच भाजून घेतलं असतं तर वेळही वाचला असता, म्हणजे पुदिना आणि जिरे काळी मिरी. तसं करू नका. तसं केल्याने काय होणार, जिरे जास्त प्रमाणात भाजले जाणार आणि पुदिना जास्त प्रमाणात भाजले जाणार नाही, कारण की पुदिना एकदम हलके असतात आणि जिरे काळी मिरी तळाशी राहणार, म्हणून हे जास्त प्रमाणात भाजले जाणार आणि जास्त भाजल्यामुळे करपणार आणि चव चांगली येणार नाही जी रेसिपी आपण बनवत आहोत. आणि तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो, तुम्हाला जिऱ्याचं महत्त्व तर माहितीच असेल, जिरा शरीरासाठी भरपूरच थंडावा निर्माण करतो आणि काळी मिरी तर तशी तर गरम असते, पण जी रेसिपी आपण बनवत आहोत त्यामुळे काळी मिरी एकदम थंडावा देणार, ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर मंडळी जवळपास दीड ते दोन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे मी ह्याला भाजून घेतलेला आहे, जास्त वेळ भाजायचा नाही. आता गॅस बंद करूया, ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. तर इथे मंडळी मिक्सरचं लहानसं भांडं घेतलेलं आहे, तुम्ही वाटलंच तर मोठं भांडं घेऊन एकदा संपूर्ण वाटू शकता. मी ह्याला दोन ते तीन बॅचमध्ये वाटून घेणार आहे. अगोदर थोडंसं टाकतो आणि याला एकदम अगोदर बारीक करून घेतो. तर मंडळी आपण पाहू शकता एकदम बारीक वाटलं गेलं आहे. थोडं थोडं करून तुम्ही वाटलं तर एकदम बारीक वाटलं जाईल. आणि ह्याचा रंग बघू शकता आपण, काय एकदम जबरदस्त हिरवा रंग आलेला आहे. मी ह्याच्यामध्ये फूड कलर जरासुद्धा वापरला नाही. ह्याला तुम्ही उन्हात सुकवलं तर असा रंग येणार नाही, मी पुन्हा एकदा सांगतो. आता उरलेला पुदिना ह्याच्यामध्ये पुन्हा टाकायचा आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा बारीक वाटून घ्यायचा आहे. तुम्हाला माहितीच असेल मी काय बनवत आहे. तुम्ही मार्केटमध्ये गेलात आणि रस्त्यावरच्या गाडीवर जसा शिकंजी मसाला तुम्ही पिता, म्हणजे त्याला जलजिरासुद्धा बोललं जातं, त्याच्यामध्ये हा सिक्रेट मसाला वापरला जातो, म्हणूनच तो जलजिरा एकदम टेस्टी लागतो. तीच रेसिपी मी तुम्हाला शेअर करून दाखवत आहे. एकदम जबरदस्त अशी रेसिपी आहे, व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल. चला आता ह्या उरलेल्या पुदिनालाही एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता तीन कप पुदिन्यापासून जवळपास दहा ते बारा चमचे पुदिना झालेला आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी कमी क्वांटिटीमध्ये हा पुदिना घेतला होता. तुम्ही वाटलंच तर दहा जुडी किंवा पंधरा जुडी पुदिना एकदाच तुम्ही सुकवून त्याला वाटून वर्षभरासाठी ठेवू शकता. एकदम परफेक्ट रेसिपी बनते. आता याच्यामध्ये आपल्याला काही जिन्नस वापरायचे आहेत. सर्वात अगोदर जे आपण भाजून ठेवलं होतं जिरे आणि काळी मिरी ते वाटून घ्यायचं आहे, पण अगोदर असा पुदिना वाटून घ्यायचा आहे. आता यासोबत काही मसाले वापरू, त्यासाठी मी इथे दोन चमचे सुंठ पावडर घेतलेली आहे. कोणत्याही दुकानामध्ये तुम्ही गेलास म्हणजे जनरल स्टोअरमध्ये गेलास तर तुम्हाला सहज ही पावडर भेटणार. अर्धा चमचा हिंग वापरायचे आहे, डायजेशन चांगलं होणार, शिवाय फ्लेवरही मस्त येणार. एक चमचा काळं मीठ, टेस्ट पाहिजे असेल तर काळं मीठ तुम्हाला वापरावंच लागेल.
सोबतच जे आपण रेग्युलर मीठ वापरतो ते अर्धा चमचा किंवा पाव चमचा वापरायचा आहे. आता याच्यामध्ये एक सिक्रेट जिन्नस आहे, ते म्हणजे अर्धा चमचा लिंबू सत्व. तुमच्याकडे लिंबू सत्व नसेल तर तुम्ही ह्या जागी आमचूर पावडर वापरलं तरी चालेल, पण आमचूर पावडर तुम्हाला एक चमचा वापरायचा आहे आणि लिंबू सत्व वापरत असाल तर अर्धा चमचा वापरा, कारण की लिंबू सत्वाचं फ्लेवर एकदम स्ट्रॉंग असतो. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे वाटून घ्यायचं आहे, एकजीवही होणार आणि मस्त वाटलं सुद्धा जाणार. तर मंडळी, सर्व जिन्नस बारीक वाटले गेलेले आहेत आणि आपण थोडं थोडं करून वाटलेलं आहे आणि मसाले नंतर वाटल्यामुळे मस्तपैकी बारीक झालेले आहेत. आणखीन एक गोष्ट, मसाले ह्याच्यामध्ये सोबत वाटल्यामुळे ह्याचं प्रमाणसुद्धा दुप्पट झालेलं आहे. तर ह्या प्रीमिक्सपासून मी तुम्हाला एकतर शिकंजी मसाला म्हणजेच की जलजिरा बनवून दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर आणखीन एक रेसिपी बनवून दाखवणार आहे, ती तर प्रत्येक महिलांना हमखास आवडते. चला तर फटाफट मी तुम्हाला दोन्ही रेसिपी बनवून दाखवतो. तर इथे पुन्हा मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे शिकंजी मसाला बनवण्यासाठी. दोन ग्लास प्रमाणा इतका तुम्हाला शिकंजी मसाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी एक चमचा हा शिकंजी मसाला घेतलेला आहे, म्हणजे पुदिना मसाला घेतलेला आहे आणि एक चमच्यासाठी जवळपास एक पाच ते सहा चमचे साखर वापरायचे आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, साखर आणि हा शिकंजी मसाला बारीक वाटून झालेला आहे. फटाफट मी तुम्हाला शिकंजी मसाला बनवून दाखवतो. आता मंडळी, इथे दोन ग्लास घेतलेले आहे आणि वरतून डिझाईनसाठी हे लाल तिखट वापरलेलं आहे, काश्मीरी लाल तिखट आहे, दिसायला एकदम मस्त दिसेल. अगोदर याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊ. दोन्ही ग्लासमध्ये अर्धा अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे असा. आता याच्यामध्ये बर्फ दोन दोन तीन तीन असं लहान क्यूब्स टाकायचे आहेत आणि जवळपास एक ते दीड दीड चमचा ह्याच्यामध्ये हा शिकंजी मसाला बनवलेला वापरायचा आहे. तुम्हाला स्ट्रॉंग फ्लेवर आवडतं तर दोन दोन चमचे तुम्ही वापरू शकता. असा मसाला टाकून झाला की याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मस्त जबरदस्त असा हा शिकंजी मसाला घरच्या घरी सोप्या पद्धतीत तुम्ही बनवू शकता. एका ग्लासमध्ये तुम्ही पाणी वापरा, दुसरा ग्लास तुम्ही सोड्याचा बनवला तरी चालेल. आणि गरमीमध्ये रोज दुपारी हा शिकंजी मसाला नक्की प्यावा. शरीराला थंडावा भेटणारा जबरदस्त असा जलजिरा, म्हणजे ह्याला शिकंजी मसाल्याला जलजिरा असं सुद्धा बोललं जातं. तर मंडळी, हा शिकंजी मसाला कसा वाटला मला नक्की कळवा. चला तर फटाफट मी तुम्हाला दुसरी रेसिपीसुद्धा बनवून दाखवतो. तर मंडळी, दुसरी रेसिपी मी तुम्हाला पाणीपुरीचं पाणी बनवून दाखवणार आहे. सहसा सगळ्यांना पाणीपुरीचं सारण बनवता येतं, म्हणजे बटाटा आणि सफेद वाटाणा वापरून ते सारण तुम्हाला प्रत्येकाला जमतंच. पण पाणीपुरीचं पाणी मार्केटसारखं होत नाही, काहीतरी मसाले कमी जास्त पडतातच. त्यासाठी मी तुम्हाला हा मसाला बनवून दाखवलेला आहे. हा मसाला तुम्ही पाणीपुरीसाठीही वापरू शकता. तर मी तुम्हाला दोन ग्लास पाणीपुरीचं पाणी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे दोन चमचे हा मसाला वापरायचा आहे आणि यासोबतच इथे मी अर्धी वाटी हा मसाला तयार करून ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर वापरलेली आहे, भरपूर प्रमाणात वापरायची आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि आलं एक ते दीड इंच वापरायचं आहे. हा मसाला टाकल्याशिवाय पाणीपुरीचं पाणी अपूर्णच आहे. आता यामध्ये जवळपास दोन ग्लास मी पाणी वापरत आहे. तुम्ही पाणीचं प्रमाण वाढवलं त्यानुसारच ह्याच्यामध्ये मसालेसुद्धा वापरायचे आहेत. आता थोडंसं बर्फ टाकूयात आणि ह्या सर्व जिन्नसांना पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. पाहिलं ना मंडळी, किती सोपी रेसिपी आहे. तुम्ही पुदिना वर्षभरासाठी असं प्रीमिक्स म्हणून वापरू शकता. जरासुद्धा ह्याला बुरशी लागणार नाही, ना ह्याचा कलर एकदम डल होणार, म्हणजे एकदम लाईट कलर होणारच नाही, परफेक्ट कलर येणार. जशी रेसिपी मी तुम्हाला सांगितली आहे तशी हुबेहूब बनवा, अजिबात चुकणार नाही. ना तुम्हाला उन्हात सुकवायची गरज आहे, ना तुम्हाला ह्याच्यामध्ये फूड कलर वापरायचा आहे, ना कोणतं केमिकल वापरायचं आहे. जबरदस्त असं ही पाणीपुरीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही पाणीपुरीची रेसिपी, भरपूरच तुम्हाला आवडेल. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी, पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.